स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
इस्लामपूर येथील प्रकाश शिक्षण मंडळातर्फे आमदार जयंत पाटील यांचा निषेध, काळ्या फिती लावून डॉक्टर कर्मचाऱ्यांचं आंदोलन. राजकीय द्वेष मनात ठेवून आमदार जयंत पाटील यांनी कोरोना काळात सत्तेचा वापर करत प्रकाश हॉस्पिटल व शिक्षण मंडळाच्या पदाधिकारी कर्मचाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्यास लावले. या गोष्टीचा माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी शुक्रवारी भांडाफोड केला. या घटनेचा निषेध म्हणून प्रकाश शिक्षण मंडळातर्फे आमदार जयंत पाटील यांचा काळ्या फिती लावून व त्यांच्या धिक्काराच्या घोषणा देऊन शनिवारी निषेध नोंदविला. प्रकाश शिक्षण मंडळ व कर्मचारी युनियनचे अध्यक्ष अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक doctor Bhupalgiri Gosavi, doctor Vijay Patil, doctor Rohini Karambelkar, doctor Shivanand Dodamani, LRP आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील हे उपस्थित होते.
काल ABP माझा या न्यूज चॅनलवरती महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी आमदार जयंत पाटील यांचा खरा चेहरा जनतेसमोर आणलेला आहे. कोरोना काळात जो आम्हाला त्रास झाला तो फक्त आम्हालाच नाही तर आमच्या कुटुंबियांना सुद्धा सहन करावा लागला. अशी वृत्ती असणारे माणसे राजकारणातून खड्यासारखी बाजूला करणे गरजेचे आहे. सत्तेचा गैरवापर करून आरोग्य मंदिराला डाग लावण्याचा व बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना बाजूला करण्याची गरज आहे. कोरोना काळात प्रत्येकजण एकमेकासाठी पळत होता, पण त्यांची ही मानसिकता नसल्याचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग या जबाबदार व्यक्तीकडून आपल्याला समजत आहे. त्यांच्या या विधानावर आम्ही योग्य तो कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही कामगारांच्या वतीने न्यायालयात जाऊ. सदर झालेले गुन्हे हे आताही खोटे आहेत, तेव्हाही खोटे होते, हे आता सिद्ध होत आहे. यामुळे या प्रकरणात जे कोणी अधिकारी होते त्यांची चौकशी करण्यासाठी आमचे हे आंदोलन असेच चालू राहील. धन्यवाद.
मी डॉक्टर अभिमन्यू पाटील, लोकनेते राजाराम बापू पाटील आयुर्वेद महाविद्यालय येथे डीन म्हणून कार्यरत आहे.
काल ABP माझा या न्यूज चॅनलला आपल्या मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी आपली मुलाखत दिली होती. या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले की आमदार जयंत पाटील यांच्या कार्यक्षेत्रातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजवरती चौकशी केली जावी, गुन्हे दाखल व्हावेत व तिथे रेड वगैरे टाकल्या जावेत, अशा पद्धतीचे जे वक्तव्य आमदार जयंत पाटील साहेब यांच्याकडून परमबीर सिंग यांना दबावात टाकून हे करून घेण्याचा जो सल्ला देण्यात आला होता त्याला स्पष्टपणे परमबीर सिंग यांनी नकार दिल्याचंही काल आपल्या मुलाखतीत सांगितलं. तर या गोष्टी खरंच निंदनीय आहेत, निषेधार्ह आहेत आणि यामुळे होणाऱ्या संस्थेत काम करणाऱ्या 1500 कुटुंबांवरती जर या पद्धतीनं अन्याय करणारे आणि दबावात्मक राजकारण करून एखाद्या संस्थेचं नाव खराब करण्याचं, बदनामी करण्याचं षडयंत्र.